नवरात्रीपूर्वी महिलांच्या खात्यात येणार 3000 रुपये. तर नवीन अपडेट काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे हप्ते अद्याप मिळालेले नाहीत, ज्यामुळे महिलांमध्ये चिंता आहे. मात्र प्रशासनाकडून दोन्ही हप्ते मिळून 3000 रुपये लवकर जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सणासुदीच्या काळात अनेक महिलांना अपेक्षित आर्थिक मदत वेळेवर न मिळाल्याने नाराजीचं वातावरण पाहायला मिळालं आहे. रक्षाबंधनापूर्वी जुलै महिन्याचा हप्ता जमा झाला असला तरी ऑगस्ट आणि सप्टेंबर या 2 महिन्याचा हप्ता अद्यापही बँक खात्यामध्ये जमा झालेला नाही. त्यामुळे अनेक महिलांमध्ये अस्वस्थता आणि चिंता वाढली आहे. गणेशोत्सवाच्या तोंडावर हप्ता न मिळाल्याने नाराजी निर्माण झाली होती. मात्र आता प्रशासनाकडून दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्र करून तब्बल 3000 रुपये याच महिन्यात खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. सरकारने पूर्वीच जाहीर केल्याप्रमाणे प्रत्येक महिन्याचा हप्ता पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यात देण्याचं आश्वासन दिलं होतं. पण सप्टेंबरमध्येही रक्कम न मिळाल्याने महिन्यामध्ये संभ्रमाचं वातावरण होतं. आता पुढे नवरात्र उत्सव आहे, तर नवरात्र उत्सवाच्या अगोदरच ऑगस्ट व सप्टेंबर या दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्र सोडण्याचा निर्णय घेण्यात येईल. परंतु याबाबत आणखी कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. तर सरकार आता फक्त ऑगस्टचा हप्ता सोडते का ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही हप्त्याचे मिळून पैसे सोडते, याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे.